नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. आज आपण एक नवीन अपडेट माहिती पाहणार आहोत. चला तर मग ती अपडेट कुठली आहे, कुठल्या पोस्टसाठी आहे ते आपण जाणून घेऊया. पहा, MPSC group C भरती 2024 जे भरती 1333 पोस्टसाठी होती आणि शेवटची तारीख जी होती जे 6 नोव्हेंबर 2024 दिली होती, तर ती आता चेंज करून नवीन विद्यार्थ्यांना ज्यांचं वयवाढसाठी इथं मुदत दिलेली आहे त्यांच्यासाठी इथं तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तर आता ती जी भरती आहे तुम्हाला ही भरती देता येणार आहे. ज्यांचं एज लिमिट क्रॉस झालं होतं त्यांच्यासाठी 2 वर्ष वाढीव इथं देण्यात आलेलं आहे. त्यांच्यासाठी वेबसाईट ही ओपन आहे. ज्यांना फॉर्म भरायची इच्छा आहे ते इथं फॉर्म भरू शकता. तर फॉर्म भरायची जी तारीख आहे ती तुम्हाला इथं वाढवण्यात आलेली आहे आणि 6 डिसेंबरपर्यंत तुम्हाला हे फॉर्म भरता येणार आहे. तर इथं जे भरती आहे पहा, आणि ही जी एक्झाम आहे 2 फेब्रुवारीला होणार होती, पण 2 फेब्रुवारीला न होता आता 4 मेला ही भरती ही जी एक्झाम होणार आहे. पहा, कुठल्या कुठल्या पोस्टसाठी ही जाहिरात होती, तर उद्योग निरीक्षक, उद्योग ऊर्जा व कामगार विभाग, कर सहाय्यक वित्त विभागाचे तांत्रिक सहाय्यक वित्त विभाग, बेलिफ लिपिक गटक नगरपाल शेरीफ मुंबई यांचे कार्यालय, विधी व न्याय विभाग, लिपिक टंकलेखक मंत्रालयामध्ये. तर याचं वेतनश्रेणी वगैरे खूप चांगलं आहे. पहा, एकूण जे पदे होते हे 1333 पोस्टसाठी इथं तुम्हाला इथं फॉर्म भरण्यासाठी MPSC through गटक संयुक्त पूर्व परीक्षेसाठी इथं भरतीसाठी इथं जाहिरात निघाली होती. तर त्याची आता तुम्हाला अजून तुम्हाला वेळ आहे, तुम्ही इथं फॉर्म फिलअप करू शकता. ज्यांची इच्छा आहे त्यांनी इथं फॉर्म भरू शकता. तर ही होती एक नवीन अपडेट तुमच्यासाठी चांगली आनंदाची बातमी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.